साहाय्यक उपनिरीक्षकाची आत्महत्या. ऐगळी ठाण्याच्या सहाय्यक उपनिरीक्षकाने आपल्या मूळ गावातील घरी आत्महत्या केल्याची घटना अनंतपूर, तालुका अथणी येथे उघडकीस आली. शंभुलिंग मेत्रे, वय चौपन्न असे आत्महत्या केलेल्या सहाय्यक उपनिरीक्षकाचे नाव आहे. याबाबत माहिती अशी, शंभुलिंग मेत्रे हे ऐगळी पोलीस ठाण्यामध्ये सेवेत होते. काही दिवसांपूर्वी त्यांचा अपघात झाला होता. त्यानंतर ते उपचार घेऊन पुन्हा सेवेत दाखल झाले होते. गुरुवारी ठाण्यात सेवा बजावून घरी आले होते. अनंतपूर येथील आपल्या मळ्यातील घरामध्ये शुक्रवारी सकाळी सात वाजता त्यांनी आत्महत्या केल्याचे उघडकीस आले आहे. आत्महत्या पाठीमागील नेमके कारण समजू शकले नाही. घटनास्थळी अथणी पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. याबाबत अथणी पोलिसांत गुन्हा नोंद आहे.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.